नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि आजचा दिवस खूप छान आहे, आनंदी आहे. पहाटे लवकर उठायचं, व्यायाम करायचा, आंघोळ करायची आणि पहिलं सूर्यदर्शन घ्यायचं. मग बघा दिवस कसा एकदम फ्रेश जातो, आनंदी जातो आणि यशस्वी जातो. दिवसभरामध्ये आपल्याला फ्रेश वाटतं एकदम सकाळी लवकर उठून आंघोळ करून सूर्यदर्शन घेतल्यानंतर. दररोजची दिनचर्या अशी असायला पाहिजे. तर कृपया चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त सूर्यदर्शन झालेलं आहे आता सध्या. आज खुराकात सोयाबीनची डाळ आहे.
चला अर्धा किलो पुन्हा माझा 300 मासे नाही तर मी
गावात मासे विकायला आलेले आहेत आणि घरी आले की ते पहिले विचारतात गावात आल्यावर घरी मासे घ्यायचेत का म्हणून.
कसं पुन्हा अर्धा किलो पाहिजे मासे नाही एक एक किलो तीन.
तर आता घेतोय त्यांच्याकडून मासे.
हो का?
मधला घे.
हो का बाई, 1.5 किलो.
जिवंत नाहीत. थांब जरा, कोण असते
बाबा कुठे गेले रे? माझ्याकडे लक्ष होतं.
तिकडं खेळायला पतंग घेऊन.
आता मांजरानं कुत्रीले गोळा होते बघा. मांजरा गेले
कुठला?
ते तिकडून तिकडून आले आले असलं का जेवण झालं.
बारके आहेत का तळून खायसाठी?
नाही, बारीक नाही असं. हे दोन दिले बारीक.
गेल्या वेळेसच आहेत ना असले?
हा, ते ते गेले ते.
केलं कोणतं?
तुला तुम्ही.
ताजंच आहे ते की पण.
आला का तुम्ही?
हं?
घ्यायची ती का कोण अजून?
हा, अजून खायचे ते. आता उशीर झाला मला माल काढायला.
हां.
हम्म. कापू कापू.
विकले का मग? कापा. विकले का काय?
एकट्यातच ना.
हे असं निसरते, त्याला धुवून चिरावं लागते, निसरत नाही.
धुवायचं नाही हो, असं कोरडं असताना धुवा हे करायचं.
हां. निसरते ते तसं.
पाण्यात बुडल्यावर तुम्ही पाण्यात बुडून काढचाल आणि हातात धरायला जाचाल, कसं घसरणं तर कसं होते.
कुत्रं वरडणं तसं अशुभ मानलं जातं, पण हे 2 दिवस बांधून असल्यामुळं असं वरडायला लागलेलं आहे. राहिलेला गहू जो आहे तो आता आज खुरपून घेतलेला आहे, शेवट झाला आता. आता गहू जो आहे तो पूर्ण खुरपून झालेला आहे, परंतु युरिया अजून पण काही भेटला नाही. काय झाले काय माहीत, कुठलाही दुकानदार युरिया द्यायला तयार नाही. प्रत्येकजण म्हणत आहे की युरिया संपलेला आहे. आता गव्हाला नेमका काय टाकावं हे कळेना झाले आणि फवारायचं म्हटलं तर मग पाणी देऊनच फवारावं लागणार आहे. आता खुरपणी तर झालेलं आहे, उद्या दिवसाची लाईट आहे, संध्याकाळची लाईट असल्यामुळे ह्या आठवड्यात काय आपण पाणी दिलेलं नाही. आता उद्या दिवसाची लाईट आहे तर सकाळी येईल किंवा दुपारी येईल, तो आता टाईम जो आहे ते त्यांच्या ह्याच्यावर आहे. सकाळी जर आले किंवा दुपारी जर आले तर उद्या गव्हाला पाणी हे सोडावंच लागणार आहे. पण युरिया भेटलेला नसल्यामुळं आता ते एक अवघड झालं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे युरियासारखंच लिक्विडमध्ये औषध काहीतरी आलेलं आहे फवारणीचं, मग ते तर फवारावं लागेल. मग आता त्यासाठी आधी पाणी देऊन नंतर ते फवारावं लागेल. युरिया तर काय भेटण्याचे चिन्हच नाहीत. तर अशा पद्धतीनं हे आजचा दिवस जो आहे तो असा झालेला आहे. कारण आता उद्यापासून लाईट आहे दिवसाची आणि पूर्ण आठवडाभर जे आहे तर ते पाणी द्यावं लागणार आहे आपल्याला. त्याच्यामुळं आजचा दिवस हा निवांत होता. तर भेटूयात आता उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा.